दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर तुमचं सोनं खरेदीचं स्वप्न पूर्ण करा फक्त रविराज ज्वेलर्समध्ये. मनसोक्त सोने चांदी खरेदी करा आणि जिंका भरघोस बक्षीस. होय, आता सोन्याबरोबर मिळवा सोन्याच्या नशिबाचा चमक. आमच्या परमेश्वर रूपी ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपली दिवाळी होवो सोन्यासारखी उजळ, चांदीसारखी चमकदार. रविराज ज्वेलर्स, पंच्याहत्तर वर्षांचा विश्वास आणि सोन्याची परंपरा. टेम्पल ज्वेलरीपासून कलकत्ता पॅटर्नपर्यंत अँटिक ज्वेलरी, ट्रॅडिशनल, फॅन्सी आणि लाईटवेट कलेक्शनसोबत सिल्वर आणि डायमंड ज्वेलरीची आकर्षक रेंज, सर्व हॉलमार्क गुणवत्तेसह. या दिवाळीत रविराज ज्वेलर्स घेऊन आले आहेत धमाकेदार ऑफर आणि आकर्षक बक्षिसांची मेजवानी. प्रत्येक आठवड्याला भाग्यवान विजेते, दागिन्यांच्या मजुरीवर शंभर टक्क्यांपर्यंत सूट, तीस हजारांपेक्षा जास्त खरेदीवर मिळवा कुपन, पाच हजारांपेक्षा जास्त खरेदीवर गिफ्ट अगदी मोफत आणि सर्वात खास, रविराज ज्वेलर्समधून सोने खरेदी करा आणि जिंका नवीन इलेक्ट्रिक स्कूटर. ही सुवर्ण संधी फक्त एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर पर्यंतच. तर उशीर कसला? या आणि आपल्या दिवाळीला द्या सोन्याची झळाळी फक्त रविराज ज्वेलर्समध्ये. पत्ता: रविराज ज्वेलर्स, पुणे पंढरपूर रोड, नातेपुते. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस सदोतीस त्रेसष्ट अकरा. रविराज ज्वेलर्स, पंच्याहत्तर वर्षांचा उजळलेला विश्वास प्रत्येक पिढीसोबत.